स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने कनेरगाव नाका येथे रस्त्यावर टायर जाळून रास्ता रोको. हिंगोली स्वाभिमानीचे नेते रविकांत तुपकर यांनी सिंदखेड राजा येथे आंदोलन सुरू केले आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, पीक विमा तातडीने देण्यात यावा, सोयाबीन कापूस पिकांना दरवाढ मिळावी यासह इतर मागण्यांसाठी तुपकर हे मागील 4 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करीत आहेत. मात्र अद्यापही शासनाने त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही. दरम्यान त्यांची प्रकृती खालावत चालली असल्याची माहिती मिळताच हिंगोली जिल्ह्यातील स्वाभिमानीचे पदाधिकारी गजानन कावरखे, नामदेव पतंगे, सखाराम भाकरे, सतीश इडोळे, चंद्रकांत सावके, बालाजी मुळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी व शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरले. यावेळी कार्यकर्त्यांनी कनेरगाव नाका गावाजवळ रस्त्यावर टायर जाळून सरकारचा निषेध केला. यावेळी पदाधिकाऱ्यांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देखील केली. शासनाने तुपकर यांच्या आंदोलनाची दखल घेऊन त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. दुपारी 3 वाजता हे आंदोलन सुरू झाले. या आंदोलनाची माहिती मिळताच बासंबा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत भिंगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मदन गव्हाणे, खंडेराव नरोटे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन आंदोलकांशी चर्चा केली. त्यानंतर दुपारी 4 वाजता आंदोलकांना ताब्यात घेतले व तब्बल 1 तासानंतर वाहतूक सुरळीत झाली. या आंदोलनामुळे वाशिम ते नांदेड राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती.
दादागिरीची भाषा करायची नाही साहेब हो. शेतकऱ्यावर डोळे वासायचे नाही, शेतकऱ्यावर ताकद दाखवायची नाही.
आम्ही छोटे छोटे वाहन सोडलेले आहेत.
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 9,000 रुपये भाव, शेतकऱ्यांच्या कापसाला 12,000 रुपये भाव. शेतकरी शेतमजूर एकजुटीचा. शेतकरी शेतमजूर.